ए बाबू गंप्या, झालं की नाही रे दळण दळून? हा, किती टाइम लागते अजून? अरे दळ ना लवकर, मला स्वयंपाक करायला लागते ना अजून घरी जाऊन। का ना सल्लूच्या एवढी गडबड करतो, थांब ना, तू आधी माय दळण आहे ना, माय तर दळण दळू दे पहिले, त्याच्यानंतर टाकतेस ना मग तू। मी केला नाही स्वयंपाक अजून। हवा प्रेमिला बाई, ते सल्लू वाट पाहिजे ना, त्याला भूक लागली ना, म्हणून लवकर दळण दे म्हणलं। तू थांब ना जराशी, माय टाकू दे ना तू आधी। हा नाही बाई, आता माय पोट होईना, मला भूक लागली ना, एवढे पोटात कावडे बोंबला लागले, पहिले माय दळण टाकू दे बाई, ते आधी आली मी। लवकर लवकर घरी जाऊन मी स्वयंपाक करतो आणि जेवतो बाई पहिले। तू थांब जराशी, गडबड काही करू नको। नंबर पाठी नंबर आहे इथं, नाही रे गंप्या?
अरे वा, नंबर पाठी नंबर आहे. हं, म्हणतात कोणाचं दळण टाकणार नाही मी. हं, थांबा लागते जरासं.
ए बाबू गंप्या, टाक ना रे लवकर, आजच्या दिवस टाकलं काय बिघडा लागलं तुला? नेहमी तर मी सगळ्यात शेवट येतो लागत, दळण ठेवून चालली जातो, रातच्या घरी येत असतो दळण न्यायला। टाक ना आजच्या दिवस लवकर।
हो काकू थांबा बरं, तुम्ही गडबड करू नका गड्या. सगळ्याचे दळण टाकतो ना मी, पण जरासं दम धरा ना. हा? नंबर पाठी नंबर लागन. तुमचा जर दळण टाकलं मी तर मग बाकीच्या बाया बमलाणार नाही का माझ्या नावानं? हा, तुम्ही जरा धीर धरा, टाकतो ना दळण. आला का तुमचा नंबर? तिसरा चौथा नंबर आहे ना तुझ्या आला, पण तो तुमचा आला. थांबा बरं, तुम्ही गडबड कमी करत जा बरं तुम्ही.
काय बोलते रे बाबू, तू आला म्हणतात बोलायला जरासं तुझी जीभ सांभाळून बोलता येत नाही का रे? हा? मोठ्या माणसासोबत कसं बोलायचं काही समजत नाही का रे बाबू गंप्या तुला?
अरे बा तोंडातून निघालं माया, कोणत्या गोष्टीवर बहस करता का तुम्ही काकू? थांबा बरं तुम्ही, आता मला दयन देऊ द्या बरं, इथं डिस्टर्ब नका करू मला. जा तिकडं साईडला जाऊन बसा बरं, दही तुम्ही दही ना, इथं किलकिल नका करू.
हाय अगोच बोलतो पण तू. हा गंप्या, तू इथं दहीनच आणणं बंद करतो, थांब।
हा? काकू तसं नका करू, मी अगो नाही बोलू लागलो, तुम्ही शांत राहा बा म्हणलं. तुम्ही जा ना, मी काढतो ना तुमचं दयन. जा लवकर, दुसरा तिसरा नंबर आहे तुमचा, लगेच जाऊ तुम्ही. जा दोघी जणी बाहेर जाऊन बसा बरं तुम्ही.
अरे बाबू गंप्या, इथं काही म्हैस आहे का रे? दवतो म्हणा लागला काय दूध मागायला नाही आलो आम्ही, <laughs> चक्कीवर दळण दळायला आलो ना, दळतो म्हण।
हो लई पिसावून टाकते बाई दोघी जणी आल्या तर. तुम्ही जा बरोबर बाई, बाहेर जा लवकर, मी आवाज देतो तुमचं दही झालं की वा बाहेर तुम्ही. तुझ्या मती ना दही नाही देऊ देत माय बहीण.
लवकर दही मग, थांबतो आम्ही बाहेर. हे चालू सल्लूची आई, बसू बाहेर. चल मग इथं घागऱ्यात उभं राहिल्यापेक्षा बाहेर बसलेलं पुरटते। गंप्या रे अगोच बोलते ढुसकं।
हा अगोच बोलते रे बा, हे ढुसकं म्हणते मला. थांब थांब, अर्ध दही माझ्या चक्कीतच राहू देतो, देतच नाही. घे मग बस बोंबलात.